आपका वाईफाई चालू है?
वायफाय इसका चालू है ना.
चालू है? नहीं, नेटवर्क नहीं आ रहा है.
अरे सिम भी चालू है.
हॉटस्पॉट द्या. चलो या, प्रमाणे आता मी करून घेऊ. या कुठे गेला?
Okay sir.
या या अधिकारी पटपट या, सगळ्या फोटोमध्ये या लगेच.
वडू नको रे.
ऑफिसर तिकडे झालं?
Start sir. Okay sir.
आज सातारा जिल्ह्यामध्ये आपण अभय प्रकल्पाखाली आपल्या सातारा जिल्ह्यातले जे ऑटो चालक आहे यांना त्यांचे जे स्टिकर्स आहे क्यू आर कोडचे ते आज या ठिकाणी आपण देतोय. आज त्यांच्या ऑटो रिक्षावर हे सगळे स्टिकर्स आपण लावून त्यांना इथून आपण मार्गस्थ करतोय. या प्रकल्पाच्या पाठीमागे आपले सातारा जिल्ह्यातले सर्व जे महिला भगिनी आहे, मुली आहे, त्यांच्या सुरक्षेला सर्वप्रथम जास्त महत्त्व देऊन आपण हा प्रकल्प सुरू केलेला आहे. याच्यामध्ये प्रत्येक महिला, प्रत्येक मुलगी ऑटो रिक्षामध्ये बसताना क्यू आर कोडला स्कॅन करू शकते आणि स्कॅन केल्यानंतर तात्काळ त्याची माहिती आपल्या कंट्रोल रूमला येणार आहे. एकशे बाराला आपण ही जी हा संपूर्ण प्रकल्प आहे त्याला इंटिग्रेट केलेला आहे. त्यामुळे एस ओ एस आल्यावर तात्काळ नजीकच्या पोलीस स्टेशनच्या ज्या गाड्या आहेत त्या ठिकाणी जाऊन त्या महिलेला मदत देणार आहे आणि त्याच्या सुरक्षेमध्ये एक मोठा आज पाऊल आपण या ठिकाणी उचललेलं आहे. या या या.
जिल्ह्यात जिल्ह्यात जो आता उपक्रम एस पी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली जो राबवलेला आहे तो अत्यंत खूप चांगला आहे. खास करून सर्व समाजातील सर्व घटकातील महिला आणि मुलींसाठी ही अत्यंत गौरवास्पद बाब आहे. आणि हा जो उपक्रम राबवला जातोय या उपक्रमासाठी एस पी साहेबांनी जो काही परिश्रम घेतलेला आहे आणि जे काय त्यांच्याकडून आम्हाला मार्गदर्शन लाभतंय, यादव साहेब असतील, जाधव साहेब असतील, सगळ्यांच्याकडून आम्हाला मार्गदर्शन लाभतंय, त्याबद्दल आम्ही सर्व ऑटोवाल्यांच्याकडून मी त्यांचा अत्यंत धन्यवाद आणि आभार मानतो.
सातारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने आज अतिशय उपयुक्त आणि नाविन्यपूर्ण अभिनव उपक्रम अभया प्रकल्प हा महिला सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आज या ठिकाणी राबवण्यात येतोय. या ठिकाणी आज ऑटो रिक्षांना सातारचे आदरणीय पोलीस अधीक्षक सो समीर शेख सर यांच्या हस्ते स्टिकर प्रदान करण्यात आलेले आहे. याच्यामध्ये महत्त्वाचे एक आणि अनुषंगिक बाब बाब ही अशी आहे की बऱ्याचशा वेळेला महिला रात्री अपरात्री प्रवास करत असताना स्वतःला असुरक्षित फील करतात. स्पेसिफिकली त्यांच्यासाठी ही उपाययोजना आहे की ज्या महिला एकट्या रात्रीचा प्रवास करतात त्यांना स्वतःला कुठेतरी सुरक्षित वाटावं. रेल्वे स्टँडवरून सातारा शहरामध्ये येताना, हायवेवरून किंवा एस टी स्टँडवरून आपापल्या घरी जाताना स्वतःला सुरक्षित वाटावं, त्यासाठी हा अभया हा एक नाविन्यपूर्ण आणि अभिनव प्रकल्प सातारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने या ठिकाणी राबवण्यात येतोय. या ठिकाणी सर्व महिलांना सुरक्षित असल्याची भावना आम्ही सातारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने देतोय. ज्या ऑटो रिक्षांना हा क्यू आर कोड लावण्यात आलेला आहे त्या पूर्णपणे सेफ ऑटो रिक्षा प्रवासासाठी आहे. हा एक संदेश आम्ही या माध्यमातून या ठिकाणी आपण सर्वांना देतो.
एस पी सरांच्या मार्गदर्शनाखाली जो अभया प्रकल्प सुरू झालेला आहे तो डायरेक्ट शिवारांतर्गत आपल्याकडे येणार आहे. जो क्यू आर कोड ज्या महिलांना अडचण असणार आहे त्या क्यू आर कोड स्कॅन केल्यानंतर तो आपल्याकडे त्यांचं लोकेशन, मोबाईल नंबर आणि ज्यांना जे ओनर आहे त्यांची सगळी माहिती प्राप्त होणार आहे. तो क्यू आर कोड स्कॅन केल्यानंतर जे नजीकचे नजीकचं पोलीस स्टेशन आहे किंवा नजीक जे त्यांच्या पोलीस अवेलेबल असणार आहे ते त्यांना जाऊन मदत करणार आहे आणि त्याद्वारे त्यांना मदत पोहोचली जाणार आहे. अशा प्रकारचा हा प्रकल्प आहे.
Thank you.
या
Okay.
जरा बोर्ड बडा बोर्ड लड़के आहे. या कुठे गेला?
Okay.
या या अधिकारी पटपट या, सगळ्या फोटो मध्ये या लगेच.
सोडू नको रे.
ऑफिसर तिकडे. झालं?